सांभाळून रे बाबा.
राम राम साहेब, राम राम.
राम राम. कोण आहात तुम्ही?
नमस्कार साहेबीनबाई, आम्हाला एक खबर द्यायची तुम्हाला.
वय वय,
कोणती?
तिच्यावर 5 लाखाचं इनाम जाहीर झालंय तिच्या. हा
दुर्गाबद्दल?
हो.
वय, ती नाग्या पाटलाच्या वाड्यावर तिचं मुर्द पडाया जाणार आहे.
पण हे तुम्हाला कसं कळलं?
आमचा ना तू माळा गुरं चाराय जातोय ना, तिथं दरोडेखोरांचं बोलणं चाललेलं ऐकलं आणि आम्हाला सांगितलं आणि म्हणून तेच तुम्हाला सांगतो.
वय वय, तेव्हा म्हणलं आम्हाला 5 लाख बी मिळतील आणि ती नाग्या पाटील बी वाचल.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
साहेब, मिळतील ना आमासनी 5 लाख रुपये?
मिळतील म्हणजे काय, नक्कीच मिळतील.
चल चल म्हातारे, चल 5 लाख रुपये, चल चल बिगी बिगी चल.
Listen everybody, listen carefully. Jadhav, ऐकलं ना त्यांनी काय सांगितलं ते? ही अतिशय महत्वाची बातमी आहे. नाग्या पाटलाच्या वाड्यावर कडक बंदोबस्त ठेवा. निम्मे पोलीस त्याच्या वाड्याकडे पाठवा. आपल्याकडे वेळ नाही. Come on quick. Munde, तुम्ही माझ्या बरोबर या.
जकास, लय जकास. या पटवर्धन बाई या.
हे बघा पाटील, मी तुम्हाला सावध करायला आले. दुर्गा आणि विश्वतेज कधीही तुमच्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, तेव्हा तुम्ही सावध राहा, तुमच्या जीवाला धोका आहे.
नाही नाही बाई, काय पण करा पण माझा जीव वाचवा. त्या दुर्गीपासून मला वाचवा बाई.
हो हो हो, तुम्ही घाबरू नका, आमचे पोलीस सतर्क आहेतच. शिवाय तुमच्या वाड्यावर आम्ही कडक बंदोबस्त ठेवलाय. पण आता तुम्ही मात्र घराच्या बाहेर पडू नका.
नाही पडत बाई, नाही पडत. झकास, लय झकास.
काय झालं?
ओ बाई, तुम्ही बाहेर पडाल तेव्हा तुम्ही दुर्गीला पकडू शकताय.
कसं?
तिचा पोरगा.
पोरगा?
हा.
कुठं आहे तो?
आबा पाटलाच्या घरात. झकास. बाय बाय, तुम्ही एक काम करा, तुम्ही दुर्गेच्या पोराला ताब्यात घ्या. चटशिरी बघा, दुर्गी आणि ईश्वतेच तुमच्या पायाशी येत्याल.
आबा पाटील?
हा.
असं आहे का?
हा हा.
ठीक आहे.
झकास, लय झकास.
काळजी करू नकस रे बाळा.
आबा, तुम्ही काय बी काळजी करू नका.
आबा, माझ्या किसनावर ध्यान ठेवा.
पोलीस.
पोलीस येते हा बाळा.
या या या.
नमस्कार.
नमस्कार.
मी DYSP Rajlakshmi. हा दुर्गाचाच मुलगा ना?
वय परका.
ते पहा, आम्ही त्याला ताब्यात घेतोय दुर्गासाठी.
हे बघा बाय, ती दुर्गा कुठं आहे ते आमास आणि किसनाच काय बी ठावं नाही आणि किसनाला म्या काय तुमच्या ताब्यात देणार नाही.
तुम्ही सरकारी कामात अडथळा आणता.
ते आम्हाला काय बी ठाऊक नाही, पण कृष्णाला आम्ही तुमच्या ताब्यात देणार नाही.
पाटील, दुर्गाला पकडणं जरुरी आहे. 4 खून केले तिने.
मग हिंमत असेल तर पकडा नव तिला. का उगा पोराच्या माग लागलाय? त्यानं काय गुन्हा केलाय तुमचा? त्या नागा पाटलाच्या सांगण्यावरून काय बी ऐकता होय?
त्यांनी आमचा काहीच गुन्हा केलेला नाही, पण दुर्गाला पकडण्यासाठी त्याला पकडणं जरुरी आहे.
ते काय बी नाही, मी कृष्णाला तुमच्या ताब्यात देणार नाही.
वय वय, नाही देणार.
पाटील, दुर्गाला आणि या मुलाला न्याय मिळावा असं वाटतंय ना तुम्हाला? वाटतंय ना? तुम्ही कृष्णाची अजिबात काळजी करू नका. त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही. तुम्ही अगदी निश्चिंत राहा. त्याची पूर्ण जबाबदारी या राजलक्ष्मीची असेल.
ठीक आहे मॅडम, तुम्हाला लागेल तेवढी मदत करायची तयारी आहे.
Thank you.
ए ए अरे काय, हा काय नुसतं बसलाय? हा चला चला, फेरा मारा फेरा मारा. हो मॅडम, काय हा कशाला ठेवलाय पारा? जका या नागा पाटलासाठी ठेवलाय का त्या दुर्गीला मदत करायला? ए अरे बंदूक नीट धरणार का माझ्यावर घालतो का गोळी? काय माणूस आहे. फेरा मारा फेरा मारा. येईल येईल, कुठल्याही क्षणी येईल. जका.
नाग्या,
दुर्गा, तू?
वय मीच. हलू नकास, गुमान पडून राहा. बांध विश्वास त्याला, बांध. चल सजवूया या गेंड्याला, चल. गावकऱ्यानो, आज मी नाग्याला ठेचून काढलाय. बायानो, या नाग्यासारख्या नराधमाला घाबरून गप्प बसू नका. आपलं रक्षण आपणच करायचं असतं आणि या नाग्यासारख्या नराधमाला आसमान दावायचं असतं. प्रत्येक पुरुषाच्या मागे एक बाई उभी असते, पण माझ्यासारखी बाई एकटी पडल्यावर तुम्ही कोण बी माझ्या मागे उभं राहिलं नाही. समजा गाव नुसतं बघत उभं राहिलं. तेव्हा बायानो, अबला बनू नका, सबला बना आणि या नाग्यासारख्या नराधमाला धडा शिकवून बाई जातीचा अपमान थांबवा. आज माझं काम संपलं. चल विश्वास.
दुर्गा थांब, बंदूक खाली टाक, पोलिसांना शरण ये.
नाही फौजदारीनबाई, नाही.
हे बघ, तुझ्यावर अन्याय झालेला असला तरी मी तुला न्याय मिळवून देईन.
नाही, अहो तुम्ही काय मला न्याय मिळवून देणार? तुमच्यामुळे तर बंदूक हातात घ्यावी लागली आहे मला.
दुर्गा, कायदा हातात घेऊ नकोस. मी तुला वचन देते, मी तुला न्याय मिळवून देईन.
पोलिसांवरचा विश्वास तर कवाच उडालाय माझा.
दुर्गा, मी तुला शेवटचं सांगते, पोलिसांना शरण ये, नाहीतर परिणाम.
या वाघिणीच्या नाकात येसन घालणं तेवढं सोपं नाही. हिम्मत असेल तर पकडून दाखवा मला.
ठीक आहे, तुझा मुलगा कृष्णा आमच्या ताब्यात आहे.
आई, आई, वा बाई वा, मला पकडाय माझ्याच पोराचा आडोसा घेतलाय सावय. पर ध्यानात ठेवा, तो बी वाघिणीचा बछडा हाय. आई, आता तुम्ही मला सोडून चालली नका, तू जाऊ नको. नाही आई, माझं काय चुकलंय का आई? बाबा बी मला गेले, आता तुम्ही मला सोडून चालले आहे.